राज्यमार्गावरील दवडीपार पचखेडी येथे ऑटोरिक्षा पलटी झाला. यात चालक आणि एक प्रवासी असे दोघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून पवनीकडे जाणाऱ्या राज्यमार्गावरील दवडीपार पचखेडी येथे ऑटोरिक्षा पलटी झाल्याची घटना दिनांक दहा जून रोजी सायंकाळी सहा वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. ऑटोरिक्षा चालक राजेश किसन सार्वे वय पंचावन्न वर्षे, राहणार रविनगर नागपूर आणि प्रवासी राजेश गंगाराम राऊत वय पन्नास वर्षे, राहणार रविनगर नागपूर हे ऑटो क्रमांक एम एच एकतीस एफ बी एकवीस एकतीसने पचखेडीवरून दवडीपारला जात असता त्यांच्या ऑटो रिक्षा अनियंत्रित झाल्याने पलटी झाला. त्यात दोघेही गंभीररित्या जखमी झाले. अपघाताची माहिती कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई आकाश सोनुने यांनी नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील पॉईंट कारधा पोलीस स्टेशन येथे उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या रुग्णवाहिकेला दिली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. तेथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.